आमच्या का धनज कारंजा तालुक्यातील आमचा हा आठवडी बाजार आहे. दर मंगळवारी इथे आठवडी बाजार भरतो, परंतु आज रोजी इथे संपूर्ण चिखल चिखल झालेला आहे. कृपया करून ह्या चिखलाचा बंदोबस्त करावा व इथे अ, मुरमाची व्यवस्था करावी तात्पुरती तरी, पावसाळ्यापुरती तरी.
आठवडी बाजारात चिखलाचे साम्राज्य, ग्रामपंचायतचे दुर्लक्षित धोरणांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कारंजा तालुक्यातील धनजबू येथे दर मंगळवारी आठवडी बाजार भरतो. तसेच तालुक्यातील मोठे आठवडी बाजार असल्याने परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात बाजार करण्यासाठी येतात, परंतु धनज ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित धोरणांमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संपूर्ण आठवडी बाजार परिसरात चिखल मोठ्या प्रमाणात झाले आहे. बाहेर गावातून येणाऱ्या व्यापारी बांधवांना चिखलात दुकाने लावावी लागत असल्याने ग्रामपंचायतींवर रोष निर्माण होत आहे. चिखलात फ्रूट, भाजीपाला तसेच इतर खाद्यपदार्थ विक्री होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवडी बाजार परिसर चिखलमय झाल्याने धनजबू ग्रामपंचायतवर नागरिकांचे रोष पहावयास मिळत आहे. सामान्य नागरिकांचे म्हणणे आहे की आठवडी बाजारात ग्रामपंचायतने मुरुम टाकून नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी. Mahabharat news.